प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयप्रधान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, ज्येष्ठ विचारवंत, कवी, लेखक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर आधारित हा कार्यक्रम. सर आपल्यासोबत आहेत. सर, आजच्या कबीरवाणीला सुरुवात करूया. तुमचं सर्वप्रथम स्वागत. कबीर असं म्हणतात, दुर्लभ मानुष जन्म है देहना बारंबार, तरुवर जो पता झडे बहुरी न लागे डार. सर, काय सांगाल याविषयी?
हा खूप सुंदर असा दोहा आहे की मनुष्य जन्म हा माणसाला एकदाच मिळतो. ज्याप्रमाणे झाडाला आलेलं पान हे जर तोडलं गेलं, खाली पडलं, तर ते पुन्हा चिटकवता येत नाही.
बरोबर.
त्याप्रमाणे मनुष्य जीवन हे देखील आपल्याला एकदाच मिळतं. याच्यावर भगवान बुद्धाची एक फार सुंदर कथा आहे की अंगुलीमाल नावाचा एक डाकू होता, दरोडेखोर होता.
हं. हं.
तो दरोडेखोर प्रत्येकाचं बोट कापायचा आणि हिंसा करायचा.
हं.
याचं कारण होतं की त्याच्यावर कोणीतरी संशयानं बोट केलं आणि मग त्याला राग आला की मी प्रत्येक जे बोट माझ्याकडे संशयानं उभं राहील ते मी कापून टाकेल. आणि त्यांनी त्याची माळ करून गळ्यात घातली होती. तर शेवटचं बोट राहिलं होतं की आता इतके एक लो मला घालायचे शंभर, तर ते आता मी पूर्ण करेल आता एक बोट.
हं.
त्याचवेळी त्या रस्त्यानं बुद्ध जात होते. तर कुणीतरी त्यांना म्हणाले की तिकडे जाऊ नका, तिकडे अंगुलीमाल आहे आणि तो मोठा दरोडेखोर आहे, तो क्रूर आहे. तर बुद्ध म्हणाले ठीक आहे, तो जरी असला तरी मी या वाटेनं जाणार आहे. आणि ते त्या वाटेनं जातात. तर अंगुलीमालने ते दुरून पाहिलं की माणूस एका बाजूला येत नाही, हा कोण येतो आहे, हा कोण येतो पाहिल्यावर त्यांनी सांगितले थांब. तर ते थांबले. ते म्हणाले अरे तू भगवी वस्त्र घातलेलं आहेस तेव्हा तू आता निघून जा, तेव्हा तुला मी काही करणार नाही. बुद्ध म्हणाले अरे वा, छान आहे, इतकं तर तुला कळतं की भगवी वस्त्र घातल्यावरती तू त्या माणसाला ओळखतोस आणि तू त्याला जा सांगतोस. ते म्हणाले नाही नाही असं काही नाही आहे, पण तुमच्यासारख्याची मला माझ्याकडून काही व्हावं नुकसान असं वाटत नाही. ते म्हणले पण इतरांचं देखील नुकसान तू का करणार? मग त्याला बुद्ध सांगतात की एक माझं काम करशील का छोटं? ते म्हणजे काय आहे? तर त्या ठिकाणी एक झाड असतं, ते म्हणजे यातलं एक पान तोडून दे.
तर अंगुलीमाल हा चकित होतो की हे काय काम सांगितलं, झाडाचं पान तोडणं. तर तो म्हणतो की पान तोडणं ठीक आहे, एक पान तोडतो आणि तो म्हणतो हे घे. ते म्हणले अरे ते चुकलं, तू हे परत लावून टाक तिथे. तर तो तो जोडायचा प्रयत्न करतो, तर ते लागत नाही. तर तो पाहतो त्याच्याकडे आणि मग त्याला बुद्ध म्हणतात की अरे जे तुला परत देता येत नाही ते तू का घेतोस? जे जीवन असतं माणसाचं ते तू घेतोस, ते तुला देता येतं का कधी? ह्या झाडाच्या पानासारखं आहे की झाडाचं पान एकदा गळालं की ते परत लागत नाही. माणसाचं आयुष्य एकदा संपलं की ते परत मिळत नाही.
की पुन्हा जगता येत नाही.
म्हणून याच आयुष्यात काही करायचं आहे ते तू करू शकतोस.
ते करा.
आणि त्या क्षणामध्ये त्यांना एक प्रकाश दिसतो की नाही, आपलं चुकलेलं आहे. आणि त्याचवेळी सम्राट त्या ठिकाणी अशी घोषणा करतो की या इतक्या मोठ्या दरोडेखोराला आपण पकडायचं कसं, याच्या विचारात तो असतो आणि चारी बाजूला सेना पाठवतो. अशा काळामध्ये अंगुलीमाल बुद्धाच्या समोर बसलेला ते पाहतात आणि ते म्हणतात की शेकडोंची सेना जे करू शकली नाही ते एका ज्ञानानं होतं. तो ज्ञान देखील त्याचं स्वतःमध्ये होणं हे फार महत्त्वाचं आहे. हा बोध जागृत होणं, मानवीय बोध जागृत होणं हे फार महत्त्वाचं आहे.
गरजेचं आहे.
आणि म्हणून माणसाला सांगण्यात येईल की तुझा जन्म जो आहे हा एकदाच आहे आणि याच्यामध्येच जे काही चांगलं करायचं ते तू करून टाक.
तो एकदाच आहे, ते कर. कवी विंदा करंदीकरांनी असं म्हटलंय कबीरांच्या बाबतीत, कका केवल नाम है, बबा बीज शरीर, ररा घमटे रमी रहा, ताको नाम कबीर.
ताको नाम कबीर.
काय सांगाल?
बरोबर. मी हेच सांगितलं होतं आधी की ही व्याख्या मला एका साधूंनी सांगितली होती जी आमच्याबरोबर होते. क का केवल नाम म्हणजे कबीर या शब्दाची फोड त्यांनी केलेली. जसं आपण एखाद्या शब्दामध्ये म्हणतो की अमुक म्हणजे तमुक, रत्न म्हणजे र म्हणजे अमुक, राम म्हणजे अमुक, त्याप्रमाणे घटघट में जो रम रहा है उसको राम कहते. तर ह्या सगळ्या कल्पना एकत्र केल्या की कबीर या शब्दाचा अर्थ काय, तर कबीर याचा अर्थ की क का केवल नाम आहे, एकच नाव असतं ते परमात्म्याचं असतं, परमेश्वराचं असतं. हे अस्तित्व एकावरतीच अवलंबून आहे. ब बा बीज शरीर, पण हे अस्तित्व आहे हे कळायला शरीर पाहिजे, अशरीरी होत नाही आहे. उर्वशी नावाचं फार महाकाव्य आहे दिनकरांचं, त्याच्यामध्ये अशी अशरीरी व्यक्ती असते, ती ती म्हणते की मी उर्वशीचं रूप धारण केल्याशिवाय मला हे कळणार कसं, आणि म्हणून ते उर्वशीचं रूप धारण केलं जातं.
हो.
तर अशरीरी काही होऊ शकत नाही. ब बा बीज शरीर, जेव्हा शरीर मिळतं तेव्हाच तुम्हाला काही गोष्टी कळतात. आज आपण कल्पना एक करून घ्या की आपण नाही, आपलं अस्तित्व नाही, मग हे जग तरी काय? जग नाहीच आहे. आपण नाही म्हणजे जग नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं अस्तित्व आहे म्हणून हे जग आहे, कारण हे आपल्याला जाणवतं आहे, नाहीतर आपल्याला कळलंच नसतं. आपलं अस्तित्व हे फार मौलिक आहे आणि म्हणून कबीरांनी हे मौलिक तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे की ब बा बीज शरीर र रा घटमे रमेरा, म्हणजे प्रत्येक घटामध्ये राम आहे.
हम्म.
ताको नाम कबीर, जो सर्व विश्वात्मक भरून राहिला आहे त्याला कबीर म्हणतात, त्याला ग्रेट म्हणतात, त्याला महान म्हणतात.
अशाच एका नवीन पदासह भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. सर नमस्कार. जडचेतनांच्या स्तंभामध्ये मनामनाचा झोका, जीव जगत हे दोन्ही झुलती कुठे न थांबा झोका.
जीव आणि जगत हे दोन्ही आहे, पण हे दोन्ही कसे आहेत? हे एका झोक्यासारखे आहेत. आणि म्हणून कबीर म्हणतात की या दोघांच्यामध्ये हा खेळ चालू आहे, जीव आणि जगतचा खेळ चालू आहे. हे हा झोका थांबत नाही आहे.